राजकारण हा लबाडांचा खेळ आहे, तुमच्या आमच्या सारख्या सर्वसामान्याचा मुळीच नाही आहे असं माझं म्हणणं नाही आहे. आपले गावखेड्यात बरेच मंडळी असं म्हणतात की राजकारण हे आपल्यासारख्यांचा खेळ नाही आहे, ह्या लबाडांचा खेळ आहे. आणि या सगळ्याचा अनुभव त्यावेळेस आला ज्यावेळेस आपण एखाद्या नेत्यासाठी अगदी प्रामाणिकपणे निष्ठा निष्ठा घेऊन त्याच्यासाठी वागतो, त्याचा झेंडा अगदी अभिमानाने सोबत घेऊन बाळगतो. या सर्व गोष्टी करत असताना आपल्याला कळतं की रातोरात आपला नेता दुसऱ्या पक्षात विराजमान झाला आणि मग काय, खरंच कुठंतरी मनाला दुखापत होते आणि असं वाटतंय की खरंच खरंच हे राजकारण राजकारण आपल्यासारख्या माणसाचा खेळ नाही आहे, तर हा राजकारण लबाडांचा खेळ आहे.
तुटी.
असो, काही तुम्हाला तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना याचे अनुभवसुद्धा आले असतील, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगायचा हाच आहे की तुम्ही एका भांड्यामध्ये गढूळ पाणी जरी घेतलं, काही वेळाने काही काळाने ते पाणी त्यातली जी गाळ, माती, कचरा जो काय असतो, कचरा जो असतो तो वरती येतो आणि जी माती काय गाळ असतो ते खाली बसतं आणि काही वेळाने काही काळाने ते पाणी अगदी स्वच्छ होतं. पण राजकारणामध्ये मात्र जे काय चालू आहे उलाढाल, याच्यावर आरोप, त्याच्यावर प्रत्यारोप, त्याचा बाप काढ, त्याचा फलानं काढ, ढिमकानं काढ, हे कुठंतरी थांबायला पाहिजे. या ह्या सर्व गोष्टी बघून खरंच परत एकदा असं वाटतं की हा राजकारण हा लबाडांचा खेळ आहे, लबाडा आहे की जे एकमेकाच्या ताटात खाणारे, एकमेकाच्या हातात हात घेऊन फिरणारे असे लोक की आज रोजी एकमेकाच्या विरोधात या राजकारणामध्ये उतरले आहेत, एकमेकाचा अपप्रचार करत आहे.
कितीतरी लोक आहेत.
हेच नाही तर अगदी खालच्या पातळीला जाऊन एकमेकावर टीका करत आहेत. ह्या गोष्टी पाहून खरंच असं वाटतं हे राजकारण आपला आपल्यासारख्या सर्वसाधारण माणसाचं नाही, तर हे राजकारण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे निष्ठेपण निष्ठा दाखवतो आपल्या नेत्याप्रती, पण नेत्याला कधी आपली काळजी असते का? कधी वाटलंय का तुम्हाला की नेत्यांना कधी कार्यकर्त्याची काळजी केली? नेता तर त्याला वाटल त्या पक्षामध्ये, वाटल तेव्हा, वाटल त्या तारखेला, वाटल त्या वेळेला विराजमान होतो, पण तुमच्या आमच्या सर्वसामान्याचा सर्वसामान्याचा कधी विचार इथं होत नाही. म्हणून हे राज द्यायचं झालंच, उदाहरण जर द्यायचं झालंच तर कितीतरी अशी उदाहरणं आहे आपल्याकडं देण्यासाठी, पण आपल्याला आज इथं त्यांचं नाव घ्यायचं नाहीये.
उदाहरण जर
त्यांचं नाव याच्यासाठी घ्यायचं नाहीये की आपण कोणावर टीका करत नाही आहोत, आपण सर्वांसाठी बोलतो आहोत. तर असे कितीतरी लोक आहेत की त्यांच्या मनामध्ये अगदी त्यांच्या आराध्य दैवत किंवा ज्यांची ज्याच्यासाठी निष्ठा असते त्याच्या काळजामध्ये त्याच्यासाठी नाव कोरलेलं असतं आणि या राजकारणापायी काही वेळात काही काळात ते नाव बदललं जातं, ते नाव पुसलं जातं आणि त्याच्या जागी परत एकदा दुसऱ्या व्यक्तीचं नाव कोरलं जातं. हीच का ती निष्ठा, हीच का ती तुमची परंपरा? पण ह्या सर्व गोष्टीचा अनुभव तुम्हाला सुद्धा आले असेल, कारण की मागच्या काही काळात महाराष्ट्रामध्ये जे राजकारणासंबंधी घडलं त्यामध्ये कुठंतरी तुम्हाला तुमच्या मनाला सुद्धा दुखापत झाली असेल, तुमचं मन सुद्धा दुखलं असेल. कोणी तुमचं मन जपण्याचा प्रयत्न केला नाही, समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. आणि हे राजकारण अशा या राजकारणामधल्या या घडामोडी, या फोडाफोडी, या तोडातोडी, खालच्या पातळीला जाऊन टीका करणे, या गोष्टी पाहून कुठंतरी वाटतं हे राजकारण लबाडाचा खेळ आहे. आणि या या सर्व गोष्टीमध्ये एक गोष्ट मात्र निश्चित तुम्ही सुद्धा अनुभवली असेल. आजकाल सोशल मीडियाचं युग आहे. सोशल मीडियावर पाहता तुम्ही कसे कसे व्हिडिओ बनवले जातात, एकमेकाच्या विरोधात अपप्रचार केला जातोय, एकमेकाला ट्रोल केलं जातंय, अगदी खालच्या पातळीला जाऊन त्यांच्यावरती टीका केली जाते की ज्याच्यासमोर कधी काळी आपण एका ताटामध्ये जेवलोय, आज त्याच्या विरोधात अगदी जहर विष ओकल्या जात आहे. हे कुठंतरी थांबायला पाहिजे. म्हणून या सर्व गोष्टीला अनुसरून असं वाटतंय खरंच हे राजकारण लबाडाचा खेळ आहे. लबाड आपण ज्याच्यासाठी प्रामाणिकपणे निष्ठा जपतो खरंच ते सुद्धा आपल्यासाठी प्रामाणिक असतात का? आपल्यासाठी सोडा हो, ते त्यां ज्यांना दैवत मानतात त्यांच्यासाठी तरी प्रामाणिक राहतात का? का त्यांचे वेळोवेळी भाषणं बदलतात? का त्यांच्या वेळोवेळी खुर्च्या बदलतात? का त्यांच्या वेळोवेळी झेंडे बदलतात? का त्यांच्या वेळोवेळी पक्ष बदलतात? हे सर्व तुम्हाला आम्हाला अनुभवला अनुभवायला मिळालं आहे या मागच्या काही दिवसामध्ये. म्हणून तर असं वाटतंय की जे आपले गावखेड्यामध्ये जे म्हटलं जायचं की राजकारण हा लबाडांचा खेळ आहे. आणि हल्ली गावामध्ये ज्यावेळेस इलेक्शन येतं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायतचं, तर सहा सहा महिने सहा सहा महिने घरातले ए सख्खे भाऊसुद्धा एकमेकाला बोलत नाही, एकमेकाला द्वेष या भावनेने पाहतात. खरंच काय करून ठेवलं या राजकारणानं, कुठं नेऊन ठेवलंय राजकारणानं आणि कुठं नेऊन ठेवलं या पुढारी मंडळीनं. आपण ते पुढारी असतात त्यांच्या बंगल्यामध्ये, ते पुढारी असतात त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या लेकरा बाळासोबत, आणि आपण रस्त्यावर उतरतो त्यांच्यासाठी काठ्या लाठ्या काठ्या घेऊन केसेस होतात आपल्यावर, रट्टे पडतात आपल्याला, बा ज्या काय भानगडी भोगाव्या लागतात त्या आपल्याला. खरंच कधी सुधारणार आपण? म्हणून एक वेळ अवश्य विचार करा आणि आपण कुठं कुणीकडं चाललोय, कुठं भरकटतोय, काय करतोय काय, आणि या सर्व गोष्टी या गोष्टी ज्याचा झेंडा आपण खांद्यावर घेऊन फिरतो, ज्याच्यासाठी आपण अगदी रक्त सांडायला सुद्धा तयार आहे, ज्याच्यासाठी आपण निष्ठावान आहोत, खरंच ते त्या त्या पात्रतेचे आहेत का, हे सुद्धा एकदा आपण तपासून पाहिलं पाहिजे.
घेऊन फिरतोय.
कारण की वेळ बदलतोय, काळ बदलतोय, म्हणून आपल्याला आपली विचारधारा बदलायलाच पाहिजेत. आपल्याला एकमेकाच्या विरोधात लढवलं जात आहे, आपल्याला एकमेकाच्या विरोधात भडकवलं जात आहे. खरंच जे आपले नेते असतात खरंच त्या पात्रतेचे आहेत का, त्या लायकीचे आहेत का, म्हणून एकदा विचार करायलाच पाहिजेत. पूर्वी असं म्हटलं जायचं की शहाण्या माणसानं राजकारणामध्ये पडू नये. खरंच शहाण्या माणसानं खरोखर राजकारणामध्ये पडू नये. आणि म्हणतात ना की राजकारण हा लबाडांचा खेळ आहे, तर कुठंतरी या मागच्या काही काळामध्ये महाराष्ट्रातलं जे राजकारण पाहून खरंच त्याचा अनुभव आल्याचा, त्याचा प्रत्यक्षात पाहिल्याचा अनुभव येतोय की खरंच ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, कोणी कोणत्या पक्षात राहावं, कोणी कोणत्या नेत्यासोबत राहावं, कोणी कोणता झेंडा घ्यावा, कोणी कोणते नारे द्यावे, हे ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
शेवटी
पण या सर्व गोष्टी या सर्व गोष्टी घडत असताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायला पाहिजे की आपण जे राजकारण करतो, ज्याच्यासाठी आपण लढतोय, ते खरंच त्यांच्या त्यांच्या वरच्या लोकांसाठी प्रामाणिक आहे का? असो, या सर्व गोष्टी घडत असताना एक मात्र एक मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायला पाहिजेत, हे सगळं घडत असताना एक गोष्ट मात्र विसरता मुळीच कामा नाही की एक दिवस मृत्यू हा येणार आणि आपण मरणार. म्हणून मरणा मरल्याच्या नंतर सुद्धा लोकांच्या हृदयात जर जिवंत राहायचं असेल तर काही असं कार्य करून जायचं की कमीत कमी समाजानं नाव घेतलं पाहिजे. नाहीतर लोक लोक म्हणतात की बरा मेला, बरा मेला, काही गोष्टी आपण नाही बोलू शकत. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हो.
चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या.